नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आपण नेहमीच अंदाज देतो. आज आपण या वर्षाचा म्हणजे दोन हजार चोवीसच्या मान्सून संदर्भातला अंदाज देणार आहोत. शिवाय उन्हाळ्याचाही अंदाज देणार आहोत. म्हणजे साधारण आता आपण जानेवारीच्या शेवटी आहोत. फेब्रुवारी मार्चमध्ये काय होईल किंवा एप्रिल मे जूनमध्ये काय परिस्थिती असेल किंवा पुढे संपूर्ण चार महिने मान्सूनचे कसे असतील या संदर्भातला हा अंदाज आहे. आपण सुरुवातीला असं बघूयात की भारतीय हवामान खात्याकडून साधारणपणे तिमाही अंदाजामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. परंतु जानेवारी त्या प्रमाणात पाऊस पडलाय असं वाटत नाही. फेब्रुवारी मार्चमध्येही त्या प्रमाणात पाऊस पडेल असं वाटत नाही. मात्र आपल्याला माहिती आहे की एप्रिल, मे आणि जून हे पुढचा जो तिमाही अंदाज आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण हा मान्सूनच्या पूर्व कालावधी समजला जातो. मान्सून पूर्व पावसासाठी ही अनुकूल स्थिती या ठिकाणी निर्माण होते. आपल्याला माहिती आहे की यावर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये अल्निनोचा प्रभाव राहिल्यामुळे शेतकरी किंवा शेती व्यवसायावर आणि भारताच्या एकूणच अर्थव्यवस्थेवरही त्याचा विपरीत परिणाम झाला. संपूर्ण भारतामध्येच सरासरीच्या तुलनेत अतिशय कमी पाऊस पडलेला आहे. गेल्या वर्षी आपण मान्सूनचा अंदाज दोन हजार तेवीसचा देताना अठ्ठ्याण्णव टक्के पाऊस हा मान्सूनचा पडेल अशा प्रकारचा अंदाज दिला होता आणि तो महाराष्ट्रासाठी होता. महाराष्ट्रामध्ये यावर्षी काय होईल हेही आपण सांगणार आहोत, पण गेल्या वर्षी जी सरासरी मान्सूनने गाठली ती सत्त्याण्णव पर्यंत गाठली. म्हणजे अठ्ठ्याण्णव हा अंदाज जरी पूर्ण केला नसला तरी देखील सत्त्याण्णव पर्यंत अंदाज पोहोचल्यामुळे आपल्या आपल्या अंदाजाची जी सरासरी गुणवत्ता आहे ही फार मोठी राहिली. दोन हजार चोवीसच्या मान्सूनचा काय अंदाज असेल याविषयी आपण आता चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा असा आहे की जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यांमध्ये परिस्थिती कशी असेल, तर सरासरी या चारही महिन्यात मान्सून पावसाची सरासरी ओलांडेल. माझ्या अंदाजानुसार तरी जून महिन्यामध्ये एकशे चार टक्के, जुलै महिन्यामध्ये एकशे दहा टक्के, ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा एकशे चार टक्के, तर जवळपास सप्टेंबरमध्ये देखील एकशे सात टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूण जर सगळ्यांची सरासरी आपण काढली तर एकशे सात टक्केपर्यंत सरासरी मान्सून बरसणार आहे आपल्या अंदाजानुसार. मात्र हा पा मान्सून फार अतिरेकी आहे किंवा फार कमी पावसाचा आहे असं म्हणता येणार नाही. बरेच काही युट्यूबर्स आता हवामान अंदाज सांगतात आणि त्यामध्ये ते पाऊसच पडणार नाही, दोन हजार चोवीसमध्ये दुष्काळ पडणार आहे अशा अट्रॅक्टिव्ह टायटलने लाखो व्ह्यूज मिळवतात आणि होतं असं की अशा टायटलमुळे चुकीचा अंदाज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे हा अंदाज लाखो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे अशी माझी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे आणि आपल्या फोनमध्ये असलेल्या संपूर्ण व्हॉट्सअप ग्रुपवर हा अंदाज देणं आवश्यक आहे. आता पुन्हा एकदा आपण असा अंदाज बघूयात की कोणत्या विभागात पावसाची सरासरी पूर्ण होईल. तर आता सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्यामुळे तो खूप जास्तही नाही आणि खूप कमी नाही हे लक्षात ठेवा, कारण शंभरची सरासरी ओलांडल्यानंतर साधारण सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपण म्हणतो, परंतु एकशे सात टक्के पाऊस म्हणजे खूप पाऊस आहे असं आपल्यालाही म्हणता येणार नाही. परंतु सर्व शेतकऱ्यांच्या गरजेपुरता हा पाऊस असतो. दुष्काळी परिस्थिती कुठेही जाणवत नाही. कोकण किनारपट्टीला सरासरीच्या तुलनेत एकशे दहा टक्के पाऊस यावर्षी होईल असा आपला अंदाज आहे. मान्सून सर्वात महत्त्वाचं जे उत्तर महाराष्ट्रामध्ये मान्सूनची सरासरी ही एकशे पाच टक्क्यापर्यंत जाईल. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये मान्सूनची सरासरी ही एकशे तीन टक्क्यापर्यंत राहणार आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये मान्सूनची सरासरी ही एकशे आठ ते नऊ टक्क्यापर्यंत राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये यावर्षी सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे दहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की जो यावर्षी पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये पाऊस कमी झालेला आहे त्या ठिकाणी मात्र यावर्षी समाधानकारक किंवा सरासरीच्या तुलनेत चांगला पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी यावर्षीचा अंदाज अतिशय उत्तम आहे. याचे आधार सांगतो. याला आधार काय आहेत तर यावर्षी अल्निनोचा प्रभाव संपणार आहे एप्रिलमध्ये आणि साधारणपणे नोवा या संस्थेने जे काही अंदाज व्यक्त केलेत ते अतिशय घाईघाईमध्ये व्यक्त केलेले आहेत. त्यांच्या डिसेंबर नोव्हेंबरमधला अंदाज बघितला तर त्यांनी पुढच्या वर्षी ही दुष्काळी परिस्थिती असेल अशा प्रकारचा घाईत अंदाज दिला. आता तेवीस जानेवारीला दिलेल्या अंदाजामध्ये मात्र पुन्हा अंदाज खूप बदलला आहे आणि त्यामध्ये एप्रिलपर्यंतच अल्निनो राहील, त्यानंतर मात्र अल्निनोचा प्रभाव कमी होईल आणि लालनिना सक्रिय होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हा एल्निनो संपतो आणि लानिना सुरू होतो तेव्हा त्यांचा नॅचरल कालावधी असतो. नॅचरल म्हणजे त्याचा दोन्हींचाही प्रभाव संपलेला असतो. त्यामुळे तसा उन्हाळ्यामध्ये कडक उन्हाळा जाणवण्याची शक्यता आहे सरासरीच्या तुलनेत. म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये सुद्धा फार अवकाळी पाऊस होईल असं वाटत नाही. हलक्या स्वरूपातले काही पाऊस होतील परंतु फार प्रभाव राहणार नाही. एप्रिल, मे आणि जूनमध्ये मात्र थोडी पावसाची परिस्थिती सरासरी कमीच राहील. यावर्षी फार गारपीट महाराष्ट्रामध्ये होईल असं वाटत नाही, कारण उत्तर भारतामध्ये जो काही डब्ल्यू टीचा प्रभाव निर्माण होतो आणि त्यामुळे जे गारपीट होते ती देखील यावर्षी कमी झालेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात गारपिटीचा फार प्रभाव राहील असं नाही, परंतु होणारच नाही असंही नाही. आपण सत्तर टक्के असं शाश्वती सांगू शकतो की महाराष्ट्रात फार गारपीट होणार नाही, परंतु तीस पस्तीस टक्के अंदाज हा गारपिटीचा राहणार. आता जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. मे महिन्यामध्ये सुद्धा वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि त्यामुळे एकूणच आपण जर बघितलं तर मान्सून पूर्व पाऊस यावर्षी चांगला असण्याची शक्यता आहे. जूनमध्ये सुद्धा गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी लवकर पावसाची सुरुवात होईल आणि मान्सून देखील महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या वर्षी जो काही अंदाज दिलेला होता की साधारण दहा अकराच्या दरम्यान, म्हणजे जून दहा अकराच्या दरम्यान मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल अशा प्रकारचा आपण गेल्या वर्षी अंदाज दिला होता आणि याही वर्षी नऊ ते बाराच्या दरम्यानच मान्सून, म्हणजे नऊ जून ते बारा जूनच्या दरम्यानच मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज आहे. म्हणजे सरासरीच्या आजूबाजूनेच तो होणार आहे, फार लेट किंवा फार लवकरही मान्सून दाखल होईल असं वाटत नाही. आणि त्यामुळे जूनच्या पावसाची सरासरी तशी वादळी परिस्थिती राहणार असल्यामुळे मागे म्हणजे थोडी असमतोल राहील, परंतु मान्सूनच्या पंधरा जून नंतरचा पावसाचा प्रभाव हा अधिक चांगला राहण्याची शक्यता आहे. जुलै अतिशय उत्तम पाऊस आहे. ऑगस्टमध्ये थोडे खंड आहेत आणि सप्टेंबरमध्येही सरासरी थोडा खंडानेच पाऊस होईल, परंतु सरासरी दोन्ही महिने ओलांडणार आहेत. त्यामुळे एकूणच मान्सूनची परिस्थिती यावर्षी समाधानकारक किंवा त्याहीपेक्षा चांगली असण्याची शक्यता आहे. पण शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. सर्वात महत्त्वाचा अंदाज म्हणजे पर्जन्य छायेमध्ये जे काही प्रदेश येतात त्या ठिकाणी जेव्हा अल्निनो असतो त्यावर्षी खूप पाऊस कमी पडतो, हे आपण गेल्या वर्षी दिलेला अंदाज हा शंभर टक्के बरोबर ठरला होता आणि यावर्षी मात्र त्याच्या उलट परिस्थिती असणार आहे. या पर्जन्य छायेच्या प्रदेशात अतिशय उत्तम पाऊस राहील, परंतु पावसाचे खंड राहतील आणि त्यामुळे ज्या ठिकाणी खंडाची परिस्थिती आहे ती लक्षात घेऊन आपल्याला पीक व्यवस्था करावी लागणार आहे. त्या संदर्भातील एक सविस्तर अंदाज आपण एक मे रोजी प्रसिद्ध करू की जेणेकरून आपल्याला मान्सून कालावधीतील पिकांची रचना नियोजन करता येईल. हा सव्वीस जानेवारीचा अंदाज आपण गेल्या वर्षीपासून देतो, हा अतिशय प्राथमिक स्वरूपाचा असतो. मात्र या अंदाजामध्ये जे काही बदल होण्याची शक्यता असते त्या संदर्भातला अंदाज आपण पुन्हा एक मेला देऊ आणि नंतर पुन्हा दुसऱ्या टप्प्यातला अंदाज जो आहे तो पंधरा ऑगस्टला आपण देणार आहोत की जेणेकरून आपल्याला मान्सूनचा परतीचा प्रवास कसा असेल या संदर्भातला अंदाज बांधता येतो आणि तशी शेतकऱ्यांना पीक व्यवस्था करता येते. त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना एक अतिशय आनंदाची बातमी आहे. यावर्षी द्राक्ष हंगामावर अवकाळी पावसाचं संकट फार कमी प्रमाणामध्ये आहे, त्यामुळं द्राक्ष बागायतदारांना अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन यावर्षी करता येणार आहे.
तरी देखील आपण जर मध्येच काही अवकाळी पावसाचं वातावरण तयार झालं तर त्या संदर्भातले सातत्याने अंदाज आपल्या शेती माझी प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवर देत असतो, ते सर्वांनी बघत चला. तर यावर्षी पुन्हा एकदा सरासरी स्वरूपात सांगायचं तर यावर्षी सरासरी एकशे सात टक्के मान्सून बरसणार आहे, सरासरीपेक्षा तो जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.